नमस्कार, मी आहे ऋतुजा आणि Marathi recipes with Rutujaमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत एक गोड कापसासारखा मऊ, तोंडाला पाणी सुटेल असा पारंपरिक मालपुवा. हा रसरशीत मालपुवा नवरात्र, होळी किंवा कोणत्याही सणाच्या प्रसंगी अगदी खास लागतो. नवरात्रीच्या चौथ्या दिवशी देवीला मालपुवाचा नैवेद्य देखील दाखवला जातो. तर तुम्ही पण अशा सेम पद्धतीने हा अगदी मऊसूत मालपुवा बनवून बघा. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. मी तुम्हाला जे इथे प्रमाण देते त्या प्रमाणामध्ये मध्यम आकाराचे नऊ ते दहा मालपुवे तयार होतात. तर एका भांड्यामध्ये एक कप मैदा चाळून घेऊयात. तर तुम्ही एक वाटी किंवा एक कप असा सेट करा आणि त्याच भांड्याने बाकीचे साहित्य सुद्धा घ्या. यामध्ये पाव कप बारीक रवा घालणार आहोत. तर रवा पण आपण चाळूनच घेऊया. रवा टाकल्याने हलकासा कुरकुरीतपणा येतो, पण जास्त रवा घालू नका, नाहीतर मालपुवा कडक होईल. यामध्येच अर्धा कप किंवा आवडीप्रमाणे तुम्ही पिठी साखर घेऊ शकता. मी इथे अर्धा कप पिठी साखर घेतलेली आहे आणि अख्खी साखर घेण्याऐवजी साखरेची पावडर करून घ्या, म्हणजे ती लगेचच यामध्ये विरघळेल. अर्धा चमचा वेलची पूड आणि याचबरोबर तुम्ही अर्धा चमचा बडीशेपची पावडर सुद्धा घालू शकता. मालपुवामध्ये बडीशेपचा सुद्धा एक चांगला स्वाद येतो. आता हे कोरडं साहित्य मी मिक्स करून घेतलंय. त्यानंतर यामध्ये आपण दूध घालणार आहोत. तर इथे मी एक कप आता सध्या दूध घेते आणि या एक कपामध्येच मी हे पीठ चांगलं भिजवून घेणार आहे. तुम्ही अर्ध दूध, अर्ध पाणी किंवा नुसतं पाण्यामध्ये सुद्धा हे मिश्रण तयार करू शकता. दूध मी तापवून थंड केलेलं आहे आणि ते दूध वापरतेय. तर दुधाने मालपुव्याला एक मऊपणा येतो. यामध्ये एकदम दूध न घालता थोडं थोडं दूध घालायचं आहे आणि फ्लोईंग कन्सिस्टन्सीचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. जास्त पातळ किंवा जास्त घट्ट ठेवायचं नाहीये. तेलामध्ये टाकल्या टाकल्या ते थोडंसं पसरलं गेलं पाहिजे, तर इतपत सैल असलं पाहिजे. तर आता हे बॅटर आपण अर्धा तासासाठी झाकून ठेवणार आहोत, म्हणजे चांगलं मुरून जाईल. असं भिजवत ठेवल्यामुळे यामध्ये गोडपणा छान मिसळतो आणि फ्लेवर येतो, तसेच मालपोहे अगदी चांगले फुलतात. तोपर्यंत आपण पाक तयार करून घेऊ. एक कप साखर घेतले तर एक कप पाणी घेऊन साखर यामध्ये विरघळेपर्यंत आपण हा पाक तयार करून घेऊ. सेम क्वांटिटीमध्येच आपल्याला दोन्ही साहित्य घ्यायचं आहे आणि आपल्याला काय याचा एक तारी किंवा दोन तारी पाक तयार करायचा नाहीये. हलकासा चिकटपणा यायला पाहिजे इतपत आपल्याला हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. साखर विरघळली की फक्त पाच मिनिटच आपल्याला हा पाक तयार करून घ्यावा लागतो. त्याच्यानंतर गॅस बंद करायचा. तुम्हाला जर यामध्ये कलर टाकायचा असेल तर येलो फूड कलर टाकू शकता. मी इथे केसरचे धागे टाकलेले आहे.
फक्त पाच मिनिटच आपल्याला शिजवून घ्यायचं आहे आणि मग गॅस बंद करायचा. आता याचे मालपुवे तयार करायला घेऊ. पण यामध्ये रवा असल्यामुळे ना थोडंसं हे मिश्रण घट्ट झालेलं आहे, कारण रव्याने दूध चांगलं ॲब्झॉर्ब केलेलं आहे. तर अगदी दोन ते तीन चमचे मी आणखीन यामध्ये दूध ॲड करून थोडंसं मिश्रण सैल करून घेतेय. या कन्सिस्टन्सीचं बॅटर अगदी परफेक्ट आहे. तर गॅसवरती एक पसरट पॅन ठेवायचा. पॅनमध्ये तेल चांगलं गरम करून घ्यायचं आणि मगच यामध्ये एक एक पळी करत हे बॅटर टाकायचं आहे. म्हणजे याचे मालपुवे तयार करून घ्यायचे आहेत. चांगल्या गरम तेलामध्येच हे मालपुवे सोडायचे आणि मग गॅसची फ्लेम आहे ती मध्यम म्हणजेच मीडियम ठेवायची. बॅटर टाकताना चमचा स्थिर ठेवायचा, हलवायचा नाही. जे मिश्रण आहे ते आपोआपच तेलामध्ये पसरतं. मालपुवे तेलात सोडल्यानंतर त्याला अजिबात झारा किंवा चमचा लावायचा नाही, ते सेट होऊ द्यायचे. ते आपोआपच फुलून वर येतात. तेव्हा यावरती तुम्ही थोडंसं तेल टाकू शकता आणि नंतर मग टर्न करून दोन्ही बाजूनी सोनेरी रंगावरती तळून घ्यायचे असतात. मोठ्या आचेवरती याला तळू नका, नाहीतर बाहेरून पटकन सोनेरी होतील आणि आतून कच्चेच राहतील. तळण्यासाठी मी इथे तेलाचा वापर केलेला आहे. तुम्ही साजूक तुपामध्ये देखील हे मालपुवे तळून घेऊ शकता. तुपात तळलेला मालपुवा यापेक्षा जास्त स्वादिष्ट लागतो. मालपुवे तळून झाल्यानंतर ते बाहेर काढताना दाबून घ्या, म्हणजे यामध्ये जे एक्स्ट्राचं ऑइल असेल ते निथळून जाईल. तसेच ताटामध्ये न काढता एखाद्या जाळीवरती काढून घ्या. हे पीठ जर व्यवस्थित भिजलं गेलं असेल ना आणि तेलाचं टेम्परेचर व्यवस्थित असेल तर याला छानशी अशी जाळी देखील पडते. यामध्ये तुम्ही साखरेच्या ऐवजी गुळाचा देखील वापर करू शकता आणि गुळाचे मालपुवे तयार करू शकता. खास फ्लेवरिंगसाठी फक्त वेलची पूड आणि बडीशेप नव्हे तर जायफळ पूड, केशर किंवा गुलाब पाणी टाकलं तर आणखीन छान स्वाद येतो. तर आता हे मालपुवे आपल्याला गरम पाकामध्ये टाकायचे आहेत. दोन्हीपैकी काहीतरी एक गरम असावं, एकतर मालपुवे नाहीतर पाक. इथे मी पाक परत थोडासा गरम करून घेतलेला आहे आणि यामध्ये हे सगळे मालपुवे टाकलेले आहेत. या मालपुव्यामध्ये मस्त असा हा पाक ॲब्झॉर्ब झाला पाहिजे. तर अगदी बुडवून ठेवायचे. पंधरा मिनिटं झाकून ठेवूयात. पंधरा मिनिटानंतर पाकातला लुसलुशीत मालपुवा तयार आहे. बघा मालपुव्याने कसा मस्त असा पाक ॲब्झॉर्ब करून घेतलेला आहे. व्यवस्थित गोड झालेला आहे, कापसासारखे मऊ आहे, त्याला हलकीशी जाळी देखील पडलेली आहे. तसेच मस्त सोनेरी कलरवरती आपण याला तळून घेतलेले आहेत. आतून रसरशीत, खूप मऊ आणि स्वादिष्ट आहेत. पिस्ता, बदाम, काजू असे काप करून वरून टाकले ना की हे मालपुवे आणखीन आकर्षक दिसतात. हा मालपुवा ना रबडी बरोबर सुद्धा सर्व करतात. अगदी अप्रतिम कॉम्बिनेशन मानले जाते. तसेच काही लोक मैद्याऐवजी गव्हाचं पीठ वापरतात.
त्यामुळे तुम्ही मैदा न वापरता गव्हाच्या पिठात केले तरी चालणार आहे. आणखीन टेस्टी बनावा त्यासाठी तुम्ही यामध्ये मिल्क पावडर, मावा, कंडेन्स मिल्क देखील टाकू शकता. किती शायनी आणि अट्रॅक्टिव्ह दिसत आहेत. आज आपण बनवलेले मालपुवे फक्त गोडच नाही तर अगदी कापसासारखे मऊ आणि तोंडात टाकताच विरघळणारे आहेत. त्यामुळे ही रेसिपी पटकन करून बघा. जर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन सुद्धा प्रेस करून ठेवा. तर भेटूयात आपण नवीन अशाच वेगवेगळ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त राहा आणि काळजी घ्या.